बाळासाहेब दांगट असेही म्हटले होते प्रचारादरम्यान की उद्या शरददादा सोनवणे जर निवडून आले तर त्यांना मी मातोश्रीवर घेऊन जाईल, आपण जाणार का?
बघा, आता ते पाहताय की राजकारणाची काय पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. आज परिस्थिती अशी आहे, मी शिवसेनेचा माणूस आहे, होतो आणि तो राहणार. आता matoshri काय किंवा एकनाथ शिंदे साहेब काय, हा त्यांच्या लेवलचा विषय. माझ्या सगळ्या छोट्या माणसाचा लेवल मी इथल्या सगळ्या शिवसैनिकांना बरोबर घेतले, इथल्या सगळ्या जनतेला बरोबर घेतले. जात पात धर्म पक्ष भेद हा काय आपण पाळत नाही, मानत नाही. इथं आपल्याला तालुका चालवायचा आहे. त्यामुळे वर जे आहे ते वरचं गणित वरच्या लेवलला चालेल. पण आपण कालही लोकांबरोबर काम केले, आजही करतोय आणि उद्या करत राहणार आहे. त्याच्यामुळे आता त्या फार विसंगतीच्या पॉईंटवर मला काही चर्चा करायची नाही. परंतु सन्मान मात्र सगळ्यांचा, आदर सर्व पक्षांचा. मग त्याच्यामध्ये सर्व शरद पवार साहेब असू द्या, किंबहुना उद्धवजी साहेब असू द्या, एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, धर्मेंद्र आनंद दिघे साहेब असू द्या, आमचे साबीरभाई असू द्या, किंबहुना इथे काँग्रेसचे लीडर असू द्या, किंबहुना इकडे आदरणीय आमचे देवेंद्रजी असू द्या, माझे मित्रच आहेत ते एकदम जवळचे. हे सगळे नेते आम्हाला वरच्या लेवलला अजितदादा पवार असू द्या, आम्हाला सहृदय आहेत. आम्हाला कामं करायचे जनतेची आणि निर्णायक काम करायचे. त्यामुळं या असलेल्या कुठल्याही चर्चेवर माझ्यासारखा माणूस अनउत्तरित आहे, म्हणजे कुठलंही उत्तर या बाबतीत माझ्याकडे नाही.